आज बारा वर्षानंतर आणखी जे यश कमवलेलं आहे जो विश्वास कमावलेला आहे त्या विश्वासाचं फळ म्हणून आजचं हॉस्पिटल उभं राहिलेलं आपल्या सगळ्यांना अत्यंत कौतुकास्पद हा विषय आहे खरं म्हणतो अत्यंत कौतुकास्पद असं हा आजचा दिवस आहे असं म्हणलं तरी पाऊग ठरणार नाही साहेब आपली सर्व गुकर फॅमिली प्रतिकूल परिस्थितीचा सामना करणारी आहे रोजंदारीने उदरनिर्माण करणारी जगण्यासाठी ना जास्त शेती न जादा पाणी रोजंदारीशिवाय दुसरा पर्यायच नाही नेतेने नी। नी काही हा खेळच आमच्यासाठी मांडून ठेवलेला होता मला असं वाटतं नसिबाच्या सगळ्याच सोंक्या आपल्या मनाप्रमाणे पडतील असं नाही पण जशा पडतील तशाही परिस्थितीत आयुष्याची डाव जिंकण्याची चिंता असायला पाहिजे त्याचप्रमाणे रडणारा नाही तर लढणारा असा हा आमचा परिवार आहे डॉक्टरांची आई विड्या बांधण्याचं काम करत असत आणि वडील विहीर फोजणे सायफल खोजणे वाटेल ते भेटेल ते काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारा असं हे कुटुंब उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपल्याकडे अशी पद्धत आहे की आपण सुट्ट्या लागल्यानंतर सगळेच मामाच्या घरी जातो परंतु आमच्या कुटुंबातील आम्ही सगळेजण मामाच्या घरी न जाता मौऱ्याच्या हाताखाली वगैरे लेबर काम करून कमीत कमी शिक्षणाचा थोडाफार खर्च कसा मागवे यासाठी आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये रोजंदारीने कामाला जात असत डॉक्टरही दहा मिनिट रोजंदारी कामाला जात असताना गवण्याच्या हाताखाली काम करत असताना हो ते एका पहाडावर उभे होते आणि पहाडावरून त्यांचा तोड जाऊन ते खाली पडले आणि त्यावेळेस त्यांचा पायाचा फुगा फ्रॅक्चर झाला त्यावेळेस त्यांना संबंधचे डॉक्टर सातपुती हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केल्याचे उपचार झाले आणि तिथून ते थोडेसे बरे झाल्यानंतर त्याच हॉस्पिटलमध्ये त्यांनी कंपाऊंडरचं काम केलं रात्रपाळीचं काम केलं आणि आपलं पुढील शिक्षण चालू ठेवलं शिक्षण घेत असताना त्यांनी डॉक्टर एकता तिथे आपलं बी एच एस शिक्षण पूर्ण केलं आणि आमच्या सहरी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर तांबे साहेब काही म्हणत असतात डिफिकल्टी अँड अपॉर्च्युनिटी आर टू साईड सॉफई म्हणजे याप्रमाणे डॉक्टर थांबले नाही त्यांनी आपली जिद्द आणि चिकट चालूच ठेवली संकट आज होऊन ते थांबले था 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 था। नाही दिसलं तरी आज हा माझा अंत नाही पेटेन उद्या नवे सामर्थ्य नाशवंत नाही छाटले जरी पंख माते पुन्हा उडे नवी अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही या सुरेश भट्टांच्या ओळीप्रमाणे डॉक्टर आज क्लिनिकच हॉस्पिटल झालं आणि लवकरच तुमची या हॉस्पिटलची साखळी तयार हो अशा शुभेच्छा तत्वाने थांबतो जय हिंद आणि नक्कीच डॉक्टर दीपक तुम्हाला तुमच्या पूर्ण टीम ला मी खूप खूप शुभेच्छा देते तुमची अशीच प्रगती जी आहे ती होत राहत अशीच लोकांची सेवा जी आहे ती तुम्ही करत राहो एवढीच मी देवाचरणी प्रार्थना करते आणि थांबते डॉक्टर दीपक जम्बूकर व डॉक्टर सौभाग्यश्री जम्बूकर यांच्या श्री धन्वंतरी क्लिनिक आणि हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा संपन्न होता या कार्यक्रमात खरोखर खूप अडचणीत होता दुष्काळी तालुका पाण्याची सोय नाही पिढी धंदाशिवाय दुसरं काही तरणपाय नव्हता आणि अशा पार्श्वभूमीत इतर सर्व जे बदल झालेले आहेत तो नांदार सोलासाहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आपण बघतो की प्रचंड असं एक वेगवान तालुका समृद्ध तालुका म्हणून त्याची महाराष्ट्रामध्ये ओळख होते आणि म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांच्या पिता आई वडिलांनी जे काही परिश्रम घेतले आणि स्वतः दीपक यांनी सुद्धा एका हॉस्पिटलमध्ये तिथे रात्रपाळी करून आपलं शिक्षण पूर्ण केलंय आणि आज स्वतःच्या कष्टावर इजतेवर आणि माणुसकीच्या जोरावर किती मित्रपरिवार आहे किती फोन आले आम्हाला ती आलंच पाहिजे कार्यक्रमाला देवी त्यांचा आला पद्मतेचा आला बाळासाहेबांचा आला असं म्हणजे एक कसं की आपुलकी समाजामध्ये त्यांनी स्वतःबद्दल निर्माण केले त्याबद्दल मी दीपक यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि अतिशय सुंदर हॉस्पिटल आहे मला माझं चाळीस वर्षापूर्वीचं दवाखाना कुटुंबियन कुटुंबियांकरता आणि या विभागाकरता सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे की एखादी धरपड एखादी मेहनत प्रामाणिकपणे केलेलं काम कस चांगलं यशस्वी होऊ शकत हे पाहण्याचं जर ठिकाण ठरवलं तर हे डॉक्टर जम्बूकरांचं हॉस्पिटल असायचं खरं हे तिथं सुरुवातीला सांगत असतं मी चांगलं निवेदन केलं की वडगाव पान असेल माळेगाव असेल एक काळ पानाचं वडगाव म्हणून पान नागरीचं पान कसे धुतस आपल्याकडे दुष्काळ कायम पाचला पोचलेला म्हणून सरकसचा उद्योग व्यवसाय सुद्धा पुढे गेला आणि ह्याच धडपडीमधून आपण पाहतो की माळेगाव या विभागातली खूप माणसं ही बांधकाम क्षेत्रामध्ये गेली सेंटरिंग असेल दोन्ही असेल कष्टाचं काम दिवसभर कष्ट ते काम करण्याचं त्यांनी खूप कष्ट त्या पिढीनं केले आणि त्या पुढं पाणी आलं असेल आता नीरवड्याचं पाणी माळेगाव हवेली येऊन पोहोचलेले हे सगळं काळाच्या मुलात बदल होत असतानी आपण पाहत आहोत की या धडपडीमध्ये डॉक्टर दीपक यांचं सुद्धा धडपड आपल्याला इथे उल्लेख केला खूप चांगलं तुम्ही सांगितलं खरं जे एखादं पुस्तक सुद्धा त्या मल्लीत येईल आत्महत्या हरकत नसते कारण कसं आहे हे तुमचे अनुभव आहे का किती कठीण परिस्थिती कसं आपण पुढं केलं मेहनत कशी केली सेंट्रिंग आणि इथे बांधकामावर आपण तिथं मदतीला उभं राहिलो राहणार असेल परत तुम्ही एका डॉक्टरच्या हाताखाली काम केलं कॉम्पाउंडर सारखं तरी आपली मेहनत सोडली नाही जिद्द सोडली नाही शिक्षण पूर्ण केलं आणि दोन हजार बाराला पण तो ओपीडी सुरुवात आपण केली आज बारा वर्षानंतर आणखी जे यश कमवलेलं आहे जो विश्वास कमवलेला आहे त्या विश्वासाचं सा फळ म्हणून आजचं हॉस्पिटल उभं राहिलेलं आपल्या सगळ्यांना अत्यंत कौतुकास्पद हा विषय आहे असं दिवस आहे असं म्हटलं तरी पावगळ ठरणार नाही आपण पाहतोय जे वडगाव पाड हे क्षेत्र जे आहे सगळंच खूप सगळं असं क्षेत्र झालेलं आहे सगळं कदाचित रेल्वे स्टेशन जर पोपरी हल्लीला झालं तुमच्या जवळ तर मग आता तुमच्याकडून संग्रामधे फरक राहणार नाही दोन्ही बाजू भरून जातील शिवकोम्मी <laughs> आपण पाहतोय जे क्षेत्र जे आहे सगळंच खूप प्रशक्त असं क्षेत्र झालेलं आहे सगळं कदाचित रेल्वे स्टेशन जर पोखरी हल्लीला झालं तुमच्या जवळ तर मग आता तुमच्याकडून सगळे मध्ये फरक राहणार नाही दोन्ही बाजू भरून जातील शिवभोगी सगळं रुंद आहे रोड रिंद करावं लागतील अशी अवस्था बनत आहे हे सगळं बदल आहे पण बदला बरोबर आपल्या सर्वसामान्य माणसाला चांगली सेवा मिळावी आणि डॉक्टरकडे येणं म्हणजे कुटुंबातल्या माणसाकडे येणं आहे लक्षात ठेवलं पाहिजे की विश्वास हा सगळ्यात महत्वाचा आहे डॉक्टर त्याच्यामध्ये असं असतं की विश्वासारच खूप गोष्टी बऱ्या होत असतात म्हणजे मला आठवत त्या एक डॉक्टर संगमनेरचे मेरचे असे होते त्यांचं नाव सगळं होते मी लाखा देशपांडे म्हणत आणि पेशंटची एवढं गोड बोलायचं एवढं पहिल्यापासून कसं बोलतानी त्याला पाठीवर हात फिरवून त्या बी माहिती गोड बोलली जातो असं सुद्धा असतं म्हणजे म्हणजे ही कला सुद्धा आहे मी यातून एक विश्वास निर्माण होत असतो आ, आ, आज आपण पाहिलं तर संगमनेर आणि क्षेत्र खरं वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आता सर्वात जास्त पेशंट सांभाळणार संगमनेरचे डॉक्टर्स होते हॉस्पिटल होते ते डॉक्टर संगजित तांबे आले पहिले सर्जन म्हणून आले त्र्याऐंशी साली आले ते पहिले सर्जन म्हणून आले कोणत्या अवस्थेला आम्ही जागा शोधली ती खूप चांगलं चांगली सांगितलं बाजारपेठेमध्ये ते तेही गुंतवणुकीची छोटी जागा परंतु आपण पाहिलं की त्या धडपडीतून एक यशस्वी अशा प्रकारचं त्यांचं हॉस्पिटल क्षेत्र आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये ते गेले जम्बूकर त्यांचे सगळे सहकारी त्यांचे सर्व कुटुंबीय त्यांना पहिलं अभिनंदन आणि पुढच्या काळाकरता खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द दिसतो चला जा चला चला जेवणा आपल्याला ジョーンテクニックで、ね、いいでのよ、ね。